महाराष्ट्रातील फेमस पदार्थ म्हटला तर आपल्याला सर्वात आधी झणझणीत ठेचा आणि कळण्याची भाकर आठवते. तर हाच झणझणीत ठेचा कसा बनवायचा तर आजच्या या रेसिपीमध्ये आपण आज बघणार आहोत. तर नमस्कार, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि आजच्या आपल्या झटपट रेसिपी या सिरीजमध्ये आपण तिखट मिरच्यांचा झणझणीत ठेचा कसा बनवायचा तर ते बघणार आहोत. तर सुरुवात करूया. ठेचा बनवण्यासाठी मी इथे पन्नास ग्राम तिखट मिरच्या घेतलेल्या आहे आणि तिखट मिरच्या आहे बारीक आणि त्याची देठ आपल्याला काढून घ्यायची आहे. लसूण घेतलेला आहे, लसूण पंचवीस ग्राम घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून जिरं आणि शेंगदाणे मी एक मुठ एक मुठ्ठी घेतलेले आहे शेंगदाणे. तर आता आपल्याला सुरुवातीला गॅस पेटवून घेऊया आणि तवा ठेवून दिलेला आहे मी. सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला जास्त एकदम थोडे तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. तर शेंगदाण्यावरची साल आता काढून घेऊया. तर साल काढण्यासाठी मी वाटी घेतलेली आहे, कारण थोडे गरम आहे, त्यामुळे वाटीने अशा प्रकारे कुस्करून घेतले तर त्याचे तुकडे पण होतात व्यवस्थित आणि साल पण निघून येतात. तर बघू शकता तुम्ही. तर तर आता अशा प्रकारे मी शेंगदाणे छान स्वच्छ करून घेतलेले आहे. तर आता त्याच तव्यावरती मी अर्धपडी तेल टाकून घेत आहे. तेल आपल्याला आता गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे अर्धा टेबलस्पून. त्यानंतर मिरच्यांचे मी तुकडे करून घेतलेले आहे. तर हे पन्नास ग्राम मिरच्या आता आपण टाकून दिलेल्या आहे आणि छान एकदा परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी अगदी मीडियम ठेवलेली आहे, कारण जास्त हाय फ्लेमवरती मिरच्या जर आपण भाजून घेतल्या तर त्या व्यवस्थित भाजल्या जात नाही आणि त्याचा तिखटपणाही थोडा कमी होत नाही. तर त्यामुळे मी गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवलेली आहे सुरुवातीला आणि अशा प्रकारे आपल्याला छान मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. त्यानंतर थोड्या वेळाने मी त्यावरती लसूण पाकळ्या पण टाकून घेतलेल्या आहे. तर हा लसूण मी पंचवीस ग्राम घेतलेला आहे आणि लसूण आणि मिरची अशा प्रकारे सुरुवातीला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी मी हाय केलेली आहे आणि आता भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला जे दाणे आपण शेंगदाणे घेतलेले होते तर शेंगदाणे यावरती टाकून घेऊया.
आणि व्यवस्थितरित्या भाजून घेऊया. जास्त वेळ पण शेंगदाणे टाकल्यानंतर आणि शेंगदाणे सगळे शेवटी आपल्याला यावरती टाकायचे आहे. तर शेंगदाणे आणि हे सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे. आता मी इथे खलबत्ता घेतलेला आहे. तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता, पण ठेचा म्हटला तर अशा खलबत्त्यामध्ये जर आपण भाजून घेतला तर त्याची चव काहीतरी वेगळीच येते. तर त्यामुळे अशा प्रकारेच तुम्ही करा. तर खलबत्ता घेतलेला आहे आणि आता छान आपण बारीक करून घेऊया. ठेचा आपल्याला जास्त बारीक पण करायचा नाहीये. तर मीठ टाकून घेऊया त्यामध्ये. तर इथे मी एक टेबलस्पून मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि छान बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक न करता थोडं दरदरच आपल्याला हे करायचं आहे. अशा प्रकारे एकदा चमच्याने मिक्स करून घेतलेला आहे मी. तर बघू शकता तुम्ही आपला ठेचा छान तयार झालेला आहे इथे. तर हा ठेचा तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत, साध्या भाकरीसोबत, कळण्याच्या भाकरीसोबत सुद्धा खायला खूप छान लागतो. आणि एखाद्या वेळेस भाजी जरी तुम्हाला आवडली नाही तरी या तुम्ही ठेच्यासोबत आरामात जेवण करू शकता. तर अशाच आपल्या महाराष्ट्रातील फेमस रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि आरोग्याची काळजी घ्या. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.